नवरात्रीच्या सर्व भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. आज देवी आईने केशरी रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. केशरी रंग हा सकारात्मकता आणि उत्साहाचे प्रतीक आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्यास ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती येऊ शकते असे मानण्यात आले आहे. केशरी रंग भक्ती आणि शांततेचे प्रतीक देखील मानला जातो. केशरी म्हणजेच ऑरेंज रंग हा उबदारपणा आणि सकारात्मकता दर्शवतो. तसेच केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो. यामधून आशा व्यक्त होते. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा नाश होतो. या रंगाच्या वापराने नैराश्य दूर होते. केशरी रंग सूर्याशी निगडित आहे. अंधार नाहीसा करणाऱ्या तेजाचा हा रंग. अतिशय पवित्र समजला जाणारा हा केशरी रंग उत्साह, शक्ती, आरोग्य यांच्याशी संबंधित आहे.